नमस्कार, स्वागत तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. trti ही जी इन्स्टिट्यूट आहे तिच्या ज्या एक्झाम झाल्या होत्या मागे, स्कॉलरशिपच्या एक्झाम होत्या त्या, तर आता त्याच निकालाची अंतिम निवड यादी लागलेली आहे, तीच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या चॅनलवर आपण अशाच वेगवेगळ्या अपडेट बघत असतो, निकालांच्या अपडेट, हॉल तिकीटच्या अपडेट आणि भरती रिलेटेड अपडेट. अशा वेगवेगळ्या अपडेट जर तुम्हाला पाहिजे असतील त्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओच्या मेन टॉपिककडे वळूया. तर व्हिडिओचा मेन टॉपिक मी तुम्हाला सांगितलेलाच आहे, थंबनेल बघून पण तुम्हाला समजलंच असेल. तर आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच trti या इन्स्टिट्यूटच्या आत्ताच मागे एक्झाम झाल्या होत्या. या इन्स्टिट्यूट काय करता की स्कॉलरशिपच्या एक्झाम घेता. जे उमेदवार गव्हर्नमेंट जॉबची तयारी करताय त्यांच्यासाठी स्कॉलरशिपची एक्झाम असते. ज्या उमेदवारांची यात निवड होते त्यांना दर महिन्याला स्कॉलरशिप दिली जाते. त्याचाच निकाल आता लागलेला आहे, तोच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता या ज्या एक्झाम आहे या पोस्टनुसार होता. जसं की आता इथे बघा, ही जी आहे ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या PSI, STI, ASO या पदांच्या ज्या एक्झाम असतात त्या रिलेटेड ही स्कॉलरशिपची एक्झाम होती. तर आता कोणत्या इन्स्टिट्यूटची होती ते मी तुम्हाला सांगितलंच, trti या इन्स्टिट्यूटची ही एक्झाम होती. तर इथे बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या PSI, STI, ASO इत्यादी तत्सम पदांकरता खाजगी नामांकित संस्थेमार्फत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2024-25 म्हणजेच MPSC, PSI, STI, ASO योजनेसाठी 400 लाभार्थ्यांची निवड करण्याकरता दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात आलेल्या प्रवेश परीक्षेच्या निवड याद्या पुढीलप्रमाणे आहेत. आता इथे तुम्ही बघितलंच पहिल्या पॅसेजमध्ये 400 जागा होत्या, 400 जागांसाठी विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. ज्यांची निवड झालेली मी तुम्हाला सांगितलं ते त्यांना आता या संस्थेतर्फे स्कॉलरशिप भेटणार आहे. आणि इथे फक्त जे ST कॅटेगरीचे उमेदवार आहेत तेच अप्लाय करू शकत होते, त्यांच्याच आता या निवड याद्या आहे. इथे खाली जर आपण स्क्रोल केलं तर इथे बघा तुम्हाला निवड यादी दिसेल. तर आता जे उमेदवार MPSC exam देत होते, ज्यांनी स्कॉलरशिपसाठी या संस्थेचा फॉर्म भरला होता त्यांची ही मेरिट लिस्ट आहे. इथे बघा तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर दिसेल, इथे तुम्हाला नाव दिसेल आणि इथे तुम्हाला मार्क दिसतील. अशा प्रकारे ही संपूर्ण लिस्ट लागलेली आहे. इथे जर तुम्ही खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसून जाईल. जर तुम्ही MPSCची तयारी करत असाल आणि trti या संस्थेमध्ये तुम्ही स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या PDFमध्ये तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे, तुमचं नाव आहे का नाही ते. तर अशा प्रकारे ही trti इन्स्टिट्यूटतर्फे पहिली यादी होती. आता आपण दुसरी यादी बघूया. तर दुसरी यादी इथे बघा, ही कोणत्या संस्थेची आहे, त्याच संस्थेची आहे, पण परीक्षा कोणती आहे, संघ लोकसेवा आयोग MPSC नागरी सेवा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम. म्हणजे आता जी MPSCची राज्यसेवेची परीक्षा असते त्या परीक्षेची जे उमेदवार तयारी करताय त्यांनी जर या संस्थेत स्कॉलरशिपसाठी अप्लाय केला असेल तर त्यांची ही निवड यादी आहे. तर इथे बघा, संघ लोकसेवा आयोग MPSC नागरी सेवा स्पर्धा परीक्षांकरता खाजगी नामांकित संस्थेमार्फत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2024-25 म्हणजेच MPSC coaching योजनेसाठी 200 लाभार्थ्यांची निवड करण्याकरता दिनांक 22 ऑगस्ट, 13 ऑगस्ट व 14 ऑगस्ट रोजी परीक्षा घेण्यात आली होती. आता त्याची जी निवड यादी ती खालीलप्रमाणे इथे बघा, ही तुम्हाला निवड यादी दिसून जाईल. आपण मगाशी बघितली तशीच आहे. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर दिसेल, इथे तुम्हाला तुमचं नाव दिसेल आणि इथे तुम्हाला पुढे तुमचे मार्क दिसतील. तर अशा प्रकारे ही तुमची निवड यादी आहे. आता जे उमेदवार MPSC राज्यसेवेची तयारी करत असतील त्यांनी स्कॉलरशिपसाठी या इन्स्टिट्यूटचा फॉर्म भरला असेल तर आता त्यांनी काय करायचं आहे, त्यांचं नाव आहे का नाही या लिस्टमध्ये त्यांनी ते शोधून घ्यायचं आहे. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल. अशा प्रकारे ही trti इन्स्टिट्यूटतर्फे दुसरी यादी होती. आता आपण तिसरी यादी बघूया. तर त्याच इन्स्टिट्यूटची ही तिसरी यादी आहे. तर आता ही कोणत्या उमेदवारांची आहे? जे उमेदवार SSCची तयारी करताय त्यांची ही निवड यादी आहे. इथे बघा त्यांनी काय म्हटलंय, संघ लोकसेवा आयोग SSC नागरी सेवा स्पर्धा परीक्षांकरता खाजगी नामांकित संस्थेमार्फत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2024-25 या योजनेसाठी 200 लाभार्थ्यांची निवड करण्याकरता 31 जुलै रोजी परीक्षा घेण्यात आली होती. तर आता त्याची निवड यादी खालीलप्रमाणे. इथे बघा ही निवड यादी, इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर दिसेल, इथे तुम्हाला तुमचं नाव दिसेल आणि इथे तुम्हाला पर्सेंटेज मार्क. तर आता जे उमेदवार SSCची तयारी करताय, ज्यांनी trti इन्स्टिट्यूटमध्ये स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरला होता, त्यांनी काय करायचे, आता त्यांचं नाव बघून घ्यायचं आहे, तुमचं नाव आहे का नाही. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण नाव दिसेल, किती मार्क आहे तुम्हाला ते पण बघून घ्यायचे. ज्यांचं या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे त्यांची आता स्कॉलरशिपसाठी निवड झालेली आहे. ज्या काही आपण 3 लिस्ट बघितल्या त्यात ज्यांचे ज्यांचे नाव आले त्यांची स्कॉलरशिपसाठी निवड झालेली आहे आणि त्यांना या इन्स्टिट्यूटमार्फत आता स्कॉलरशिप भेटणार आहे. तर हीच एक अपडेट होती trti इन्स्टिट्यूटतर्फे. अशाच वेगवेगळ्या अपडेट मी तुम्हाला चॅनलवर देत असतो. मगाशीच सांगितलं, त्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला जाता जाता लाईक नक्की करा आणि या संदर्भात तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.